आज आपण ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स या शब्दाबद्दल खूप ऐकतो. ए आय म्हणजे अशी बुद्धिमान तंत्रज्ञान प्रणाली जी माणसासारखा विचार करून आपली कामं सोपी करते. इथून पुढे ए आय आपल्याला अनेक प्रकारे मदत करणार आहे. एक, शिक्षणात मदत. ए आयमुळे मुलांचं शिक्षण खूप सोपं होईल. मुलांना त्यांच्या पातळीप्रमाणे शिकवता येईल. कथा, कविता, गणित, ए बी सी डी, एक ते दहा हे सगळं ए आयच्या मदतीने मजेत शिकता येईल. ऑनलाईन शिक्षकासारखं ए आय चोवीस तास उपलब्ध असेल. दोन, काम आणि व्यवसायात मदत. ए आयमुळे वेळ वाचतो. व्हिडिओ बनवणे, फोटो एडिट करणे, पोस्ट लिहिणे सोपं होतं. यूट्यूब, ब्लॉग, सोशल मीडियासाठी कंटेंट तयार करता येतो. छोट्या व्यवसायाला मोठं करण्यासाठी ए आय मदत करतो. तीन, दैनंदिन जीवनात मदत. ए आयमुळे रोजची कामं सोपी होतात. आवाजावर काम करणारे मोबाईल, भाषांतर, मराठी, हिंदी, इंग्रजी. प्रश्न विचारले की लगेच उत्तर. चार, मुलांसाठी सुरक्षित आणि क्रिएटिव्ह उपयोग. गोष्टी, चित्र, कार्टून, थ्री डी इमेज. अभ्यासासोबत कल्पनाशक्ती वाढते. शेवटी सांगायचं तर ए आय आपली जागा घेणार नाही, पण ए आय वापरणारा माणूस पुढे जाणार आहे. योग्य वापर केला तर ए आय आपला मित्र, शिक्षक आणि मदतनीस ठरेल.